थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा हाय, एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए.
Kunal कामराचा हा व्हिडिओ तुम्ही पाहिला. या व्हिडिओमध्ये कुणाल कामरा उपमुख्यमंत्री असलेल्या eknath shinde यांच्यावर एक गाणं करतो आणि या गाण्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये वादाची ठिणगी पडलेली आहे. कुणाल कामराचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्यानंतर शिवसैनिक आहेत ते आक्रमक झालेले आहेत. शिवसैनिकांनी हॅबिटॅट हे जे जागा आहे, ज्या जागी हा व्हिडिओ शूट करण्यात आला होता त्या स्टुडिओमध्ये गेले, त्या जागेवर गेले आणि त्यांनी मोठ्या प्रमाणावर तोडफोड केली. जेव्हा शिवसैनिक तिथे पोहोचले त्यावेळेस तिथे एक कार्यक्रम सुरू होता. तो कार्यक्रम थांबवून सगळ्या प्रेक्षकांना बाहेर काढत शिवसैनिकांनी त्या सगळ्या ज्या स्टुडिओची आहे, त्या हॅबिटॅट प्लेसची आहे ती तोडफोड केलेली आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आता दोन गुन्हे दाखल झालेले आहेत. एक गुन्हा दाखल झाला आहे तो म्हणजे या तोडफोडी प्रकरणी शिवसैनिकांवर, तर दुसरा गुन्हा दाखल झालेला आहे kunal kamra याच्यावर, ज्याने eknath shinde यांच्यावर ते गाणं तयार केलं होतं. आता kunal kamra याच्या या गाण्यामुळे, त्याच्या या स्टँडअप कॉमेडीमुळे राज्याचं वातावरण ढवळून निघालेलं आहे. त्याच्यावर आता शिवसैनिकांकडनं टीका होती आहे, त्याच्या विरोधात आंदोलनं केली जाती आहे. त्याचबरोबर या सगळ्याचे विधानसभेत सुद्धा पडसाद उमटलेले आपण पाहायला मिळतात. विधानसभेमध्ये सुद्धा शिवसेनेचे जे आमदार आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी कुणाल कामरावर कारवाई करायची मागणी केलेली आहे. कुणाल कामराला त्यांनी आवाहन सुद्धा केलेलं आहे की जिथे असेल तिथे आम्ही त्याला काळं फासू, त्याच्यावर, त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीवर स्टेटमेंट दिलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहेच, पण अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही आहे आणि प्रत्येकाने आपण काय बोलतो, कशा पद्धतीनं आपण व्यंग करतो याच्यावर सुद्धा लक्ष दिलं पाहिजे आणि कुणाल कामराने माफी मागितली पाहिजे असं सुद्धा आपण बघतो की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. पण हा जो सगळा प्रकार सुरू झालेला आहे तो म्हणजे जे हॅबिटॅट हे जी जागा आहे त्या जागेपासून ज्या जागेमध्ये हा सगळा शो शूट झाला होता. आता ही जी जागा आहे ती याआधीसुद्धा वादात राहिलेली आहे आणि या जागेचं नवोदित कलाकारांमध्ये, स्टँडअप कॉमेडियनमध्ये महत्त्वाचं स्थान आहे. तर नेमकी ही जागा काय आहे आणि ही कशा पद्धतीनं वादात राहिलेली आहे हे आपण समजावून घेऊयात. खरं तर या जागेवर आता पाहणी करायला बी एम सीचं पथकसुद्धा गेलेलं आहे. तिथे काही अनधिकृत भाग आहे का, या सगळ्या परवानग्या आहेत का, ह्याची पाहणीसुद्धा बी एम सीकडनं केली जाते. त्याच्यामधनं सुद्धा काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण ही नेमकी जागा काय आहे आपण सुरुवातीला समजावून घेऊयात, ग्राफिक्सच्या माध्यमातून समजावून घेऊयात. तर हॅबिटॅट ही जागा काय आहे हे आपण बघतोय. स्टँडअप कॉमेडियन परफॉर्मर यांच्यासाठी हॅबिटॅट ही एक महत्त्वाची जागा आहे. मुंबईतील खार परिसरात असलेल्या युनिकॉन्टिनेंटल या हॉटेलमध्ये ही जागा आहे. हा जो कॅफे आहे किंवा ही प्लेस आहे. संगीत, कॉमेडी, कविता हे सादर करण्यासाठी हॅबिटॅट हा एक महत्त्वाचा प्लॅटफॉर्म मानला जातोय. या ठिकाणी मराठी, हिंदीमधील अनेक स्टँडअप कॉमेडियन कलाकारांनी त्यांचे परफॉर्मन्स केलेले आहेत.
नवोदित कलाकारांसाठी ही हक्काची जागा आहे. नुकताच वादात सापडलेला समय रैनाचा जो शो होता इंडियाज गॉट लेटंट, या शोचं शूटिंग देखील याच जागी झाली होतं आणि त्यावेळीसुद्धा ही जागा ही वादात आली होती. कुणाल कामराचे जे त्याचे शटअप या कुणाल हे शोज होते किंवा इतर जे त्यांचे कॉमेडीचे शोज होते ते सुद्धा याच जागेमध्ये, हॅबिटॅट या जागेमध्येच शूट झाल्याचं सुद्धा आपण पाहतो आहे. तीच जागा कुणाल कामराच्या अनेक शोजसाठी महत्त्वाची मानली जाते. जे नवोदित कलाकार आहेत, स्टँडअप कॉमेडियन्स आहे, यांच्यासाठी ही हक्काची जागा आहे. खार परिसरातली जागा आहे, स्टेशनपासून जवळ आहे, त्यामुळे अनेक वर्षांपासून ही जागा स्टँडअप कॉमेडियन्स असतील किंवा ओपन माईकचे जे कलाकार आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाचं ठिकाण, एक हक्काचं ठिकाण म्हणून ओळखली जाते. आता हा सगळा वाद झाल्यानंतर आणि या सगळ्या जागेची तोडफोड झाल्यानंतर हॅबिटॅट या जागेने या जे त्याचे जे मालक आहेत, जे ओनर आहेत, त्यांनी सुद्धा एक स्टेटमेंट दिलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टीवर त्यांनी सुद्धा भाष्य केलेलं आहे, त्यांची भूमिका या सगळ्यामध्ये स्पष्ट केलेली आहे. ते नेमकं काय म्हणतात ते आपण बघूयात. ते म्हणतायत, नुकत्याच आमच्यावर झालेल्या तोडफोडीच्या कृत्यांमुळे आम्हाला धक्का बसलाय आणि खूप दुःख झालंय. कलाकार त्यांच्या विचारांसाठी आणि रचनात्मक निवडीसाठी पूर्णपणे जबाबदार असतात. कोणत्याही कलाकाराने सादर केलेल्या कंटेंटमध्ये आम्ही कधीही सहभागी झालो नाही, परंतु अलीकडील घटनांमुळे आम्हाला पुन्हा विचार करायला लावले आहे की कसे जेव्हा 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 एखादा कलाकार मर्यादा ओलांडतो तेव्हा आम्हाला कसे दोषी ठरवले जाते आणि लक्ष्य केले जाते. आमच्या ठिकाणी फक्त चांगला आणि हितकारी कंटेंट सादर केला जावा यासाठी आम्ही अभिव्यक्ती, भावना आणि कोणालाही दुखावणार नाही किंवा अपमान करणार नाही असे कंटेंट याचं संतुलन कसे साधायचे याचा सर्वोत्तम मार्ग शोधून काढेपर्यंत आमचा वेन्यू आणि कार्यक्रम बंद ठेवत आहोत. आम्ही सर्व कलाकार, प्रेक्षक आणि भागधारकांना चर्चा करण्यासाठी आणि त्यांचे विचार मोकळेपणाने मांडण्यासाठी आमंत्रित करतो आणि तुमचे मार्गदर्शन मागतो, जेणेकरून आम्ही कलाकारांच्या अधिकारांचा देखील आदर करू शकू. पुढे ते म्हणतायत, हॅबिटॅट हे सर्व प्रकारच्या कलाकारांसाठी त्यांचे काम कोणत्याही भाषेत शेअर करण्यासाठी नेहमीच एक तटस्थ व्यासपीठ राहिलं आहे. स्टेजची आवश्यकता असलेल्या कोणत्याही गोष्टीसाठी आमचे दरवाजे खुले असतात. फक्त एक स्टेज प्रदान केल्याने लोकांना त्यांची सृजनशीलता शोधण्यात, त्यांची प्रतिभा निर्माण करण्यात आणि काही वेळा नवीन करिअर शोधण्यासाठी प्रोत्साहित करण्यात मदत होते. रंगमंच एखाद्या कलाकाराच्या मालकीचा असतो जेव्हा तो त्या रंगमंचावर असतो. कलाकार स्वतःची कला सादर करतात, त्यांचे शब्द आणि विचार त्यांचे स्वतःचे असतात. आम्ही मतभेद सोडवण्यासाठी रचनात्मक संभाषणाला प्रोत्साहन देतो, हानीला नाही. आम्ही द्वेष किंवा कोणत्याही प्रकारच्या हानीला समर्थन देत नाही. कला आणि संवादाच्या आत्म्याला हिंसाचार आणि विध्वंस कमजोर करतात, असं म्हणत आता हॅबिटॅट या जागेने त्यांचं स्टेटमेंट रिलीज केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की काल जो हल्ला झाला किंवा काल जी तोडफोड झाली याच्यामुळे त्यांना दुःख झालेलं आहे. ते नेहमीच कलाकारांसाठी एक व्यासपीठ निर्माण करण्यासाठी आग्रही असतात आणि त्यांचं म्हणणं आहे की कलाकारांना अशा पद्धतीचे व्यासपीठ द्यायला हवेत किंवा असे व्यासपीठ निर्माण करायला हवे. अर्थात आता त्यांचा जो व्हेन्यू आहे तो आता पुढील काळासाठी बंद ठेवण्यात आलेला आहे आणि अर्थातच ते या सगळ्या गोष्टींवर विचारसुद्धा करतायत. कलाकार त्यांचे विचार मांडतात, पण आमचा याच्यामध्ये नुकसान होतं असं सुद्धा त्यांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे.
त्याचबरोबर त्यांचा व्हेन्यू आहे तो पुढच्या काही काळासाठी आता बंद देखील असणार आहे. त्यामुळे आपण बघतोय की कुणाल कामराच्या त्या शोमुळे, त्याच्या त्या कवितेमुळे आता नवीन वाद निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामुळे आता हॅबिटॅट ही जी जागा आहे ती सुद्धा आता बंद ठेवण्यात आलेली आहे. पुढं ते विचार करतात आणि त्यानंतर या सगळ्या संदर्भातला निर्णय घेणार आहेत. अर्थात kunal kamra याच्यावर आता गुन्हा दाखल झालेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की कुठल्याही पद्धतीने एखाद्या नेत्यावर अशा पद्धतीची टीका होत असेल किंवा अशा पद्धतीचे वक्तव्य केली जात असेल तर त्याला आम्ही पाठीशी घालणार नाही, त्याला आम्ही सोडणार नाही. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये कुठली कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कुणाल कामराला अटक होते का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुमची या सगळ्याबद्दलची मतं काय आहेत? कुणाल कामरांनी जी केलेली कविता आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, जे गाणं आहे त्याच्याबद्दल काय वाटतं आणि त्याचबरोबर महाराष्ट्र सरकार करत असलेल्या कारवाईबद्दल सुद्धा तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.